लोकशाही आहे तुमची आणि तुम्ही त्याला विरोध क करत आहात आम्हाला द्वेष का किंवा आमच्या भावना व्यक्त करण्याचा अधिकार आहे असं आम्हाला द्वेष करण्याचा किंवा त्यांना परमिशन न देण्याचा काही प्रश्न नव्हता प्रश्न असा आहे की तुम्ही जातीय सलोखा जो ठेवायला पाहिजे तो बिघडवायचा का प्रयत्न करताय मग जर आम्ही असा उलटा प्रश्न विचारला की कर्नाटकमध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा हटवला कुठे गेला तुमचा स्वाभिमान ही तर ही घटना घडलेली आहे ही दुर्दैवी घटना घडलेली परंतु तिथून शिवाजी महाराजच हटवले त्या टायमाला स्वाभिमान तुमचा कुठं गेला होता घाण ठेवला होता परंतु निवडणुकीच्या तोंडावर तुम्हाला जेव्हा अशा प्रकारचे आंदोलनं करतात त्या टायमाला सर्वसामान्य माणसांना तुम्ही त्रास द्यायचा त्याच्या मागचा हेतू असतो पुन्हा जातीवाद भडकाचा हेतू असतो अहो अहो उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री पंतप्रधान यांनी माफी मागितली आणि तो त्याच भव्यतेचा पुतळा आपण उभा करणार आहोत त्याची आश्वासन दिल्यानंतर आपण या अशा गोष्टी करायला नको परंतु यांच्याकडे मुद्दे नसल्यामुळे हे लोकांना भटकवण्याचा प्रयत्न करत आहेत म्हणून हे आजचं आंदोलन आहे कुणाला जोडे मारतात जुडे तर स्वतःने स्वतःला मारून घेतले पाहिजे की तुम्ही केलेल्या पापाचं हे फळ येत तुम्ही सत्तेत असताना देखील म्हणजे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न नाही महायुतीच्या नेत्यांनी ने सुद्धा अशा आंदोलनाला प्रति आंदोलन करू नये असं माझं स्वतःचं स्पष्ट मत आहे काय आवश्यकता नाही लोक जाणतायत लोकांना माहिती आहे की हे जे महाविकास आघाडीचे लोक आहेत हे नाटकी आहेत आणि यांचं दुकानदारी चालवण्यासाठी सगळ्या महापुरुषांनासुद्धा आणि सर्वसामान्यांनासुद्धा वेटीस धरत आहेत राजकीय माफी मागितली आहे असं राजकीय माफी मागितली असं नसतं कधीच एखादा देशाचा पंतप्रधान एखादी माफी मागतो त्या टायमाला त्याला अर्थ असतो हे राजकीय बोलणं राजकीय वागणं नाटकी करणं हे फक्त उबटा गटाला जमतं हे आम्हाला नाही जमत आम्ही स्पष्टपणे बोलणार लोक आहोत काय गरज होती मग पंतप्रधान माफी मागायची परंतु जेव्हा एखादा एकदा महापुरुषांचा हि जे झालेला आव्हान झालेलं आहे त्याची माफी मागितली तर का लाज वाटण्यासारखं काहीच नाही शंभर वेळा मुख्यमंत्री तर बोललेच शंभर वेळा माफी मागेल महाराज आमचे आहेत मनोज जरांगे पाटील देखील असं म्हणत आहेत की ह्या विषयावरून राजकारण होऊ नये खरंतर हे पुतळा कोणी पडला कोणामुळे पडला त्याला जेलमध्ये सडवलं पाहिजे आणि राजकारण का करताय निश्चित मनोज जरांगेंनी जे काही स्टेटमेंट दिलं त्याचं आम्ही स्वागत करतो अशीच भूमिका प्रत्येक राजकीय पक्षाची असली पाहिजे जरांगीन जे सांगितलं ते वस्तुस्थिती आहे आणि असं तुम्ही त्याचं भांडवल राजकीय भांडवल कराल लोकांना वेटीस धराल हे चालणार नाही आणि म्हणून आज त्यांचं आंदोलन पाहाल तर सगळीकडे फ्लॉप शो त्यांचा असणार आहे